नमस्कार सरपंच मॅडम, मी तुमची छोटीशी मुलाखत घेणार आहे. तुमचं नाव काय?
माझं नाव सौ शीतल बदाम खाडे.
तुम्ही कोठे राहता?
मी सांगरुळमध्ये राहते.
तुम्ही काय काम करता?
मी घरकाम करते.
तुम्ही हे काम किती वर्ष करत आहात?
आता कसं म घरकाम म्हणजे मी आता सरपंच म्हणून पण सांगितलं तर चालेल. अ, आता हे घरकाम कसं सांगणार किती वर्ष करतोय?
नाही, सरपंच म्हणूनच सांगा.
सांगू काय?
हां.
चालेल चालेल. पहिलं काम आहे बाळ घरकाम. तिथं ना हे कर, कंस कर आणि तिथं लिही सरपंच आहेत म्हणून. सरपंच म्हणून लिही. आता दीड वर्ष झाली सरपंच आहे मी.
तुम्ही करत असलेले काम तुम्हाला आवडते का?
आवडते.
तुमच्या कामाचं स्वरूप काय आहे?
स्वरूप गावची गावचा विकास.
लोक तुमच्याशी कसं वागतात?
चांगले.
तुमच्या आठवणीतला एखादा महत्त्वाचा प्रसंग सांगा.
ज्या दिवशी मी पहिल्यांदा सरपंच खुर्चीवर बसलो त्या दिवशी.
लहानपणी तुम्हाला कोण व्हावं असं वाटायचं?
माझं ॲज अ टीचर व्हायचं होतं, पण नाही झालं.
तुम्ही आम्हाला काय संदेश द्याल?
संदेश, भरपूर शिका, चांगलं शिका आणि स्वतःच्या पायावर उभा राहा.
धन्यवाद.